नमस्कार, आई या रेसिपीवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, रिमझिम पाऊस पडतोय आणि आपण बाहेर गेल्या तो पदार्थ गाड्यावरून घेऊन आवश्यक खात असतो आणि खूप काही टेस्टी लागतो. तसंच घरी टेस्टी होईल त्या पद्धतीने आपण पदार्थ बनवणार आहे. तर चला, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सगळं साहित्य रेडी करून घेतले आपण आणि बघू शकता शेंगा घेतल्या आपण भुईमुगाच्या. तर ह्या गाड्यावर छानपैकी टेस्टी पावसाळ्यात मिळत असत्या आणि बघू शकता वल्ल्या शेंगा आहेत, छान 2-3 पाण्याने धुवून काढल्या जेणेकरून याला भरपूर माती असती. तर इथं आपण खडे मीठ, जाडं मीठ घेतलं, पाणी आणि इथं मी प्लॅस्टिकची पिशवी खाली किचन वाट्यावर आथरून घेतली आणि मस्त हे जे पाटा वरोटा असतो ते त्या पाट्यावरचा वरोटा घेतला आहे मी. तर तुम्हाला पाटा वरोटा नसेल तर तुम्ही जेणेकरून आपण खलबत्त्यामध्ये मुसळ असतं त्या मुसळ घेतल्या तरी पण हे शेंगा फुटू शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असे फक्त थोडेसे तोंड फोडून घ्यायचे आपल्याला. तर बघू शकता छान असे ह्या पद्धतीने आपण सर्व शेंगांचे तोंड फोडून घेणार आहे आता. तर अशा शेंगा केल्यानंतर खूप टेस्टी लागत्या. तर बघू शकता तर ह्या पद्धतीने हळूवार फक्त थोडेसे तोंड त्यांचे फोडून घ्यायचे, जेणेकरून आपण जेव्हा उकडायला घालू तर छानपैकी मिठाचं पाणी त्याच्यामध्ये मुरल्या जातं आणि अजून छान टेस्टी लागतं. जेणेकरून आपण जेव्हा केव्हा बाहेर जातो तर गाड्यावर शेंगा भेटतात आपल्याला उकडे, तर त्यासुद्धा ह्याच पद्धतीच्या असत्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने तोंड फोडून घेतले का मस्त अशा टेस्टी लागत्या. तर बघू शकता सर्व शेंगा आपण ह्याच पद्धतीने आता फोडून घेणार आहे. तर छानपैकी तोंड फोडून घेतले सर्व शेंगांचे हळूवार आपण, तर जेणेकरून तुम्ही मुसळीनासुद्धा फोडू शकता किंवा मुसळ नसेल तर छोटासा दगडाचा वापर केला तरी चालू शकतं. तर किंचित फोडल्या का छान अशा खायला टेस्टी लागत्या. तर सर्व शेंगा आता फोडून झाल्या. चला तर आपण आता कुकरला लावून घेणार आहे. तर जेणेकरून मी अगोदर 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे, आत्ता धुवून घेणार नाही. तर फोडल्यानंतर धुतल्यानंतर त्याच्यात माती वगैरे थोडीशी असली तर ती आत जाऊन बसते, तर अगोदरच धुवून स्वच्छ करायच्या. तर अशा पद्धतीच्या त्या शेंगाचे तोंड फोडून आणि चुलीवर जर उकडल्या तर आपल्या 3 शेंगा लागत्या. तर इथं आपल्याला कुकरमध्ये लावतोय, तुम्हाला चुलीवर लावायच्या असल्या सोय असली तर तुम्ही लावू शकता. तर इथं मी कुकरमध्ये घालून घेतल्या सगळ्या शेंगा आणि आवश्यकतेनुसार मी पाणी घालून घेणार आहे. तर बघू शकता आपल्या शेंगा बुडून इतपत आपण पाणी घालून घेतोय, तर जास्त पाणी घालायची गरज नाही आहे. तर बघू शकता छानपैकी शेंगा बुडून इतपत पाणी घातलं आणि लगेचच आपण इथं जाड्या मिठाचा वापर केला आहे. तर जाड्या मिठाने छानपैकी चव उतरते, तर इथं जाड्या मीठ घालून घ्यायचं.
तर चवीनुसार आपण इथं जाडं मीठ घालून घेतलं आणि छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ह्या पद्धतीच्या तोंड फोडेल असले तर ह्या पद्धतीने आपण जाडं मिठाचा वापर केला, ते पाणी त्याच्यामध्ये जातं आणि छानपैकी शेंग आपली टेस्टी लागते. या पद्धतीने केल्या आणि चला आता छान मिक्स करून झालं. लगेचच आपण आता कुकरचं झाकण बंद करून घेऊ, 3 शिट्ट्या करून घेऊ. तर बघू शकता 3 शिट्ट्या झाल्या, बऱ्यापैकी कुकरसुद्धा आपला थंड झाला. तर मस्त अशा आपल्या शेंगा आता शिजल्या गेल्या. तर बघू शकता छान शेंगा रेडी झाल्या आपल्या. आता चला डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता गरमागरम शेंगा खायला खूप मजा येते. बाहेर असा रिमझिम पाऊस पडतोय आणि या पद्धतीच्या टेस्टी अशा शेंगा खायला कोणाला नको आहे. तर बघू शकता. तर नक्की तुम्ही बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.